एक
कसं आहे, मॉर्निंग मध्ये एकदा हे जे प्रोग्राम आहे याच्यामध्ये आपण जेव्हा बसतो तेव्हा त्याच्यामध्ये ज्या पण गोष्टी दिवसभरामध्ये करायच्या आहेत आणि आपल्या फ्युचरमध्ये जे पण आपल्याला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पहिले तर रिमाइंड होतात की ओके, या या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, या या गोष्टी करायच्या आहेत, बुक्स रीड करायच्या आहेत, जो आपला पाथ आहे त्याला कसा फॉलो करायचा आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे फ्लॅशबॅक मध्ये जाऊन क्लिक होतात की ओके, जर इन केस एक दिवस जर लेक्चर मध्ये नाही अटेंड केलं तर असं वाटतं की काहीतरी राहिलंय आणि काहीतरी गोष्ट विसरतोय आपण. अशा सगळ्या गोष्टी म्हणजे मनात येतात. जसे की ही पिगी बँकची एक्सरसाइज, आता काल नक्की ते माझ्याकडून राहिलेलं, काल माझ्याकडून राहिलेलं ते, बट आज म्हणजे काल मी टाकलं, पण काल मी संध्याकाळी टाकलं, पण मॉर्निंग मध्ये नाही टाकलं, असं झालेलं. पण आता जसं क्लिक झालं तर मी आता लगेच ऑन the spot जे समोर समोर केलं. बेसिकली मॉर्निंग मध्ये जेव्हा अटेंड करतो तेव्हा सगळ्या गोष्टी रेडी असतात. ओके, तुझा एकदा आवाज ऐकला की ओके, म्हणजे लगेच आता या या गोष्टी करायच्या त्या, म्हणजे ठीक बसते एक स्वतःला आणि आपण फॉलो करतो. मग त्या सगळ्या गोष्टी आवडतं खूप.
Great great. म्हणजे आपला जो संडे फॉर्च्यून अँड फ्रीडम, जो फ्रीडम अँड फॉर्च्यून क्लब तुम्हाला हा एक बोलतात ना इन्स्पायर करतो, तुमचा डे सेट करतो. एक्झॅक्टली हेच बोलायचं आहे.
Yes yes yes.
Right right yes. अजून काय शांतारामजी, तुमचा कसं आहे आणि कसं काय तुम्हाला वाटतंय की अ, आता तुमच्यामध्ये असं अ, कुठला असा फरक जाणवतोय तुम्हाला की आपण केल्यामुळे?
हा, खूप एकदम छान वाटतं. ते ओमचं जे सकाळचं आहे, आपण पाच मिनिटं अगोदर जे सुरू करतो ना, त्याने एकदम प्रसन्न आता वाटते. पाच मिनिटं एकदम शांत, खूप मस्त वाटतं. त्यानंतर आपल्याला कळायला लागतं की आपण या दिवसभरात एन्जॉय करणार आहोत आणि कॉंग्रॅच्युलेशन करणार आहोत. आपण ते त्या पद्धतीचे आपले मित्र शोधत राहतो आणि त्या तो पण खुश होतो आणि आपणही दिवसभरासाठी प्रसन्न होऊन जातो. आणि या सेशनमुळे ना दिवस इझी होतो. इझी ज्याला म्हणतात ना, ते पूर्वी कळत नव्हतं. आणि एखादी समस्या आली ना की ग्रुपचं आठवतं आपल्याला. आपले सकाळचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यात मिळणाऱ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीत आपल्याला अडचण आली किंवा आपल्या एखाद्या काही वाटलं की आपण थोडंसं रागावलेलं आहोत, आपला काहीतरी प्लॅन चुकतोय आणि मग ती घटना आव- आठवते की आपल्याला काय करायचंय, आपल्याला कुठं जायचं आहे आणि आपण काय करतोय, आणि लगेच आपण मूळ मुद्द्यावर येतो. त्यामुळे हा जे सेशन आहे ते सकाळ म्हणजे पूर्ण दिवसभराची फुल ऑफ एनर्जी आहे ती. लक्षात, ते शब्दात आता सांगता येत नाही आणि म्हणून तर आम्ही दररोज जॉईन करतोय.
ओके. ग्रेट ग्रेट.
आणि सगळ्या समस्येचं उत्तर आहे आणि तुम्ही त्याचा जो प्लॅन केलेला आहे इतका सुंदर आहे, तो आता आमच्या डोक्यात फिट व्हायला लागलेला आहे की आता काय येणार आहे, आता काय येणार आहे. त्यामुळे इतका प्लॅन मस्त आहे आणि त्याच्यामुळे माझं रि- पुस्तकाचं रिडिंग सुरू झालेलं आहे. मी एक नवीन पुस्तक घेतलेलं आहे. मी आता अजून आणखीन त्या नवीन पुस्तकाची वाट बघतोय की अजून कोणतं पुस्तक तुम्ही सांगणार आहात.
लक्षात. म्हणजे आता मी इकिगाई वाचता वाचता मी मिलिनियर माइंड पण बघायला लागलो आहे. आणि माझ्या आता ते युट्यूब चॅनलला ना तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने तशा प्रकारचे व्हिडिओ मला डिस्प्ले व्हायला लागलेले आहेत.
अरे wow!
आपण जे मनात असताना त्या गोष्टी आपल्याला दिसतात आणि त्या युट्यूबवर पण तसेच व्हिडिओ आता यायला लागलेले
Correct, correct, correct.
आहेत. की आपल्या तो जो मी व्हिडिओ तुम्ही दिलेला व्हिडिओ परत एकदा मी रिकॉल करतो. आणि काल मी स्टेटस पण ठेवला होता तुमचं ते जे वाक्य आहेत ती आणि गांधीजींची या याच्यामध्ये वाक्य होती आणि ती बऱ्याच जणांना माझ्या आवडली. म्हणजे माझ्या जवळजवळ दोन अडीचशे लोक बघतात, फार जास्त नाहीत, पण त्या सगळ्यांनी थंब दिला होता बऱ्याच जणांनी की खूप छान ही वाक्य दिवसभरासाठी एनर्जी असते आपली आणि ती एनर्जी आपल्याला आपण देतात, त्यामुळे आपल्याला खूप thank you आहे.
Wow! Correct. Thank you, thank you, thank you, thank you Shantaramji for your kind word. आणि I really मला मला खूप आव आवडतंय की तुम्हाला लोकांना आवडतंय आणि thank you very much.